वाढत्या वयानुसार प्रोस्टेट ग्रंथीची वाढ होणं एक सामान्य लक्षण मानलं जातं. वयाच्या 40नंतर किंवा 60नंतर बऱ्याच लोकांची प्रोस्टेट ग्रंथी वाढत असते. मित्रांनो, प्रोस्टेट ग्रंथीचं वजन सरासरी 20 ग्रॅम असतं, पण बऱ्याच वेळेला हे वजन वाढून 30, 40 किंवा 50 ग्रॅम, 60 ग्रॅमपर्यंत देखील वाढतं. बऱ्याच वेळेला या वाढलेल्या प्रोस्टेट ग्रंथीमुळं कॅन्सरची समस्या देखील वाढत असतं. आधुनिक वैद्यकशास्त्रात ऑपरेशन सुचविलं जातं, पण ऑपरेशन करून देखील बऱ्याच वेळेला प्रोस्टेटची जी आहे ती वाढ परत परत होत असते. मित्रांनो, या प्रोस्टेट वाढीवर काय उपाय करायला पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी DR GANESH WAGHMARE, Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा या व्हिडिओला. तसंच जर चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आत्ताच या चॅनलचं नोटिफिकेशन बटन जे आहे ते ऑन करा. मित्रांनो, प्रोस्टेट ग्रंथीची वाढ होणं अतिशय कॉमन लक्षण आहे. अशा वेळेला लघवीच्या अनेक समस्या निर्माण होतात. लघवी रुकत रुकत यायला लागते, लघवी करताना अनेक परेशानी होतात, पुन्हा पुन्हा लघवीला जावंसं वाटतं किंवा लघवी आली तर थांबतच नाही, तिचं कंट्रोल राहत नाही. लघवी ही बारीक बारीक थेंब थेंब व्हायला लागते किंवा अतिशय कमी प्रमाणात होते. बऱ्याच वेळेला प्रोस्टेट वाढल्यानं मूत्राशय किंवा किडनीची समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ शकतात. प्रोस्टेट वाढल्यानंतर मूत्रमार्गावरती दबाव निर्माण होतो. अशा वेळेला लघवीची समस्या निर्माण होते. लघवीचं प्रेशर जे असतं ते कमी होतं. अशा वेळेला प्रोस्टेट वाढीवरती होमिओपॅथिक औषधं घेणं अतिशय चांगलं मानलं जातं. रुग्णाची पूर्ण केस घेतली जाते. रुग्णाला कॉन्स्टिट्युशनल औषध दिल्यानंतर काही दिवसामध्ये वाढलेल्या प्रोस्टेटपासून रुग्णाची सुटका व्हायला लागते. त्याचा जो प्रॉब्लेम असतात, सिमटम्स आहेत, जसं की लघवीचे सिमटम्स असतील तर ते कमी व्हायला लागते, लघवीवरचं जे कंट्रोल असतं ते मिळायला लागतं. अशा अनेक समस्या होमिओपॅथी औषधं घेतल्यानं कमी होतात. मित्रांनो, आपण थोडक्यात जाणून घेऊ की होमिओपॅथीमध्ये कोणत्या प्रकारची औषधं प्रोस्टेटवरती वापरले जातात. प्रोस्टेटवर सगळ्यात महत्त्वाचं औषध वापरलं जातं ते म्हणजे सेबल सर क्यू नावाचं. मित्रांनो, हे अतिशय उपयुक्त औषध आहे प्रोस्टेट वाढीसाठी. रुग्णाची पूर्ण केस टेकिंग घेतल्यानंतर, त्याचं कॉन्स्टिट्युशनल औषध काढल्यानंतर, त्या कॉन्स्टिट्युशनल औषधाबरोबर हे सेबलसर क्यू दिल्यानंतर काही दिवसात या ज्या समस्या असतात प्रोस्टेट संबंधी ह्या रुग्णाच्या कमी व्हायला लागतात. म्हणून कॉन्स्टिट्युशनल औषध प्लस सेबलसर क्यू हे 14-14 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ असं अर्धा कप पाण्यामध्ये काही दिवस जर घेतलं तर प्रोस्टेट संबंधी ज्याही काही समस्या असतात तर त्या कमी व्हायला लागतात. मित्रांनो, याशिवाय रेकवेक कंपनीचं एक पेटंट औषध मिळतं R25 या नावाचं. हे R25 सुद्धा खूप चांगलं आहे प्रोस्टेट संबंधी कंप्लेंटची. यामध्ये प्रोस्टेट वाढली असेल किंवा तुमच्या लघवीला काही समस्या असतील, लघवी थेंब थेंब येत असेल, रुकत रुकत येत असेल, कंट्रोल होत नसेल, खूप प्रेशर कमी असेल किंवा परत परत लघवीला जावं लागत असेल, या सर्व समस्या R25च्या सेवनानं कमी होतात. आता हे R25 कसं घ्यायचं तर 14-14 थेंब सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तज्ज्ञ डॉक्टरांच्या साह्यानं घ्यावं. शक्यतो मनानं हे औषधं घेऊ नका, कारण तुम्हाला तेच औषध पाहिजे असं नसतं. मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये रुग्णाची कंप्लीट केस घेतल्यानंतर औषध दिलं जातं. व्हिडिओ बघून औषध घेणं कधीही योग्य नाही. तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या साह्यानंच हे औषधं घ्यावेत. मित्रांनो, हे सर्व होमिओपॅथी औषधं घेतल्यानंतर तुम्ही या प्रोस्टेटपासून सहजपणे मुक्त होऊ शकता. चला तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन बटन ऑन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.